लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. लालनगर रिंग रोड येथे जलवाहिनी बदलण्यासाठी खुदाई केलेल्या खड्ड्यात युवक दुचाकीसह पडल्याने किरकोळ जखमी झाला आहे. खड्ड्याभोवती कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्याने हा अपघात झाल्याने नागरिकात तीव्र संताप व्यक्त होत असून पावसाळ्यानंतर हे काम सुरू करावे अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने महापालिकेकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. इचलकरंजीत राजेश राजगुरू यांच्या इलेकॉन एनर्जी सोल्युशन या कंपनीने जलवाहिनी टाकण्यासाठी खुदाई करण्याचे काम चालू आहे. लालनगर रिंग रोड येथे खुदाई केलेली आहे. त्या ठिकाणी 10 फूट खोल खड्डा खोदला असून त्या ठिकाणी कोणतेही बॅरिकेड लावलेले नाहीत. गुरुवारी रात्री 11च्या सुमारास एक युवक मोटरसायकल घेऊन खोदलेल्या खड्ड्यात पडला. यावेळी त्याला भागातील नागरिकांनी बाहेर काढले. या ठिकाणी पावसामुळे चिखल झाल्याने काही मोटरसायकल घसरून अपघात होत असल्याने नागरिकांना जीव मुठीत घेऊन जावे लागते. मक्तेदारांनी पावसाळ्यापूर्वी कामे करणे आवश्यक होते, मात्र त्यांनी कामात दिरंगाई केली आहे आणि याचा नाहक त्रास नागरिकांना सोसावा लागत असल्याने त्यांच्यावर कारवाई करावी व सदरचे काम पावसाळ्यात बंद ठेवावे अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या वतीने इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे केली आहे. यावेळी परिसरातील नागरिक उपस्थित होते.